नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विनायक चौगले या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजपासून आपण गणिताची बेसिकपासून अगदी संपूर्ण सिरीज लेक्चर जे आपण घेणार आहे, त्यातील पहिलं लेक्चर जे आहे ते मी घेणार आहे आज संख्या व संख्यांचे प्रकार याविषयी. या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रकारच्या संख्या बघणार आहे. त्यानंतर यावर कशा प्रकारे गणित विचारली जातात स्पर्धा परीक्षेमध्ये असतील किंवा इतर परीक्षांच्या मध्ये ती पाहणार आहोत. आणि तुम्हाला सरावासाठी शेवटी या व्हिडिओच्या मी भरपूर अशी गणितं सुद्धा देणार आहे. तेव्हा सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही शंका असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर संख्यांचा पहिला प्रकार आपण पाहणार आहे तो म्हणजे नैसर्गिक संख्या. आता या नैसर्गिक संख्येलाच आपण काय म्हणतो, दुसरा एक शब्द आहे त्याला, तर मोज संख्या म्हणतो. आता मोज संख्या का म्हणतो बघा, तर नैसर्गिक संख्यांची सुरुवात होते 1 पासून, 1, 2, 3, 4 अशा अनंतापर्यंत ह्या नैसर्गिक संख्या असतात. मग मोज संख्या का म्हणतो, कारण कोणत्याही गोष्टीची आपण सुरुवात मोजायला जर सुरुवात केलं तर काय कसं करतो, 1 पासून त्या मोजायला आपण सुरू करतो. म्हणून या कसल्या संख्या आहेत, मोज संख्या आहेत. तर नैसर्गिक संख्या लक्षात ठेवताना कसं लक्षात ठेवायचं, तर 1 पासून सुरू होणाऱ्या अनंतापर्यंत जाणाऱ्या ह्या नैसर्गिक संख्या. दुसरा जो संख्याचा प्रकार आहे तो आहे पूर्ण संख्या. आता पूर्ण संख्या कोणाला म्हणायचं, आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण सर्व कोण आहोत, भारतीय आहोत आणि शून्याचा शोध एका भारतीयानं लावलेला आहे. मग जेव्हा या संख्या नैसर्गिक संख्येच्या आधी एक शून्य ऍड होतो, म्हणजे शून्यापासून सुरू होणार, 0, 1, 2, 3 अशा अनंतापर्यंत, तेव्हा याला या संख्या पूर्ण झाल्या म्हणायचं, म्हणजे पूर्ण संख्या, म्हणजे शून्यापासून सुरू झाल्या म्हणून याला पूर्ण संख्या म्हणायचं. जर 1 पासून सुरू झालं तर याला नैसर्गिक संख्या म्हणायचं. याच्यामध्ये फरक इतकाच आहे की यामध्ये शून्य हा एक जादा आहे. त्यानंतर तिसरा जो प्रकार आहे संख्यांचा तो आहे पूर्णांक संख्या. आता हा महत्वाचा आहे बघा, पूर्णांक संख्या कोणाला म्हणायचं बघा, तर पूर्णांक संख्या वरील संच आहे असा आहे, म्हणजे शून्यापासून 0, 1, 2, 3 हा अनंतापर्यंत आहे असाच आहे. पण ह्याच्यामध्ये या धनसंख्या आणि शून्य आणि याच्यामध्ये आणखीन एक घटक ऍड होतो पूर्णांक संख्येमध्ये, तो म्हणजे ऋणसंख्या. तर वजा 1, वजा 2, वजा 3 अशा इकडे सुद्धा अनंतापर्यंत ह्या पूर्णांक संख्या असतात. म्हणजेच पूर्णांक संख्या कशा बनल्या, तर पूर्णांक संख्यामध्ये तीन संख्या आहेत. एक म्हणजे शून्य आहे, त्यानंतर धनपूर्णांक संख्या आहेत आणि ऋणपूर्णांक संख्या आहेत. म्हणजे या तीन प्रकारच्या संख्या मिळून सर्व पूर्णांक संख्या, म्हणजे पूर्णांक संख्यामध्ये सर्व धनसंख्या येतात, सर्व ऋण संख्या येतात, त्याचबरोबर शून्य सुद्धा याच्यामध्ये येतं. म्हणजे ह्या पूर्णांक संख्या झाल्या, या पूर्ण संख्या झाल्या आणि ह्या नैसर्गिक संख्या झाल्या. त्यानंतर पुढचा जो प्रकार आहे संख्यांचा तो आपण पाहूया. पुढील प्रकार आहे बघा परिमेय संख्या. आता परिमेय संख्या कशाला म्हणायचं बघा, तर परिमेय संख्या कशाला म्हणायचं, कोणतीही संख्येला शून्य सोडून इतर कोणत्याही संख्येनं भागले असता जे येणारे उत्तर असतं त्याला परिमेय संख्या म्हणतात. म्हणजे समजा x या संख्येला समजा y या संख्येनं भागलं, पण y हे काय असावं? Y is not equal to 0, म्हणजे y बरोबर 0 सोडून इतर कोणत्याही संख्येनं जर आपण भागलं तर या संख्येला काय म्हणतात? परिमेय संख्या असं म्हणतात. म्हणजे सर्व प्रकारचे जे अपूर्णांक आहेत, मग धन अपूर्णांक असेल किंवा ऋण अपूर्णांक असेल, तर याला काय म्हणायचं? परिमेय संख्या असं म्हणायचं. फक्त एकच अट आहे की जो छेद आहे तो शून्य नसावा, शून्य सोडून इतर कोणताही छेद असावा, तर त्याला आपण परिमेय संख्या असं म्हणतो. उदाहरणार्थ 3/4 असेल किंवा 2.5/7 असेल, हे सगळे काय आहेत? तर हे सगळ्या परिमेय संख्या आहेत. मग हे ऋण जरी असलं तरीही चालतं, तर या परिमेय संख्या. आणि याच्यानंतर पुढचा जो प्रकार आहे याच्या विरुद्ध बरोबर, तर त्याला म्हणायचं अपरिमेय संख्या. आता अपरिमेय संख्या कशाला म्हणायचं बघा, तर ज्या संख्येची उकल निघू शकत नाही, ज्या संख्येची उत्तर निघू शकत नाही, त्याचं उत्तर दशांश अपूर्णांकामध्ये दशांश चिन्हामध्ये अनंतापर्यंत जातं, फक्त आवर्ती नसतं, अनंतापर्यंत जातं, त्याला आपण काय म्हणतो? अपरिमेय संख्या. उदाहरणार्थ समजा ऋण करणी चिन्हामध्ये 2, आता 2चं वर्गमूळ काय आहे? निघू शकत नाही, अगदी दशांश चिन्हामध्ये जितका वेळ आपण सोडवत जाऊ तितकं त्याचं उत्तर वाढत जातं. मग अशा संख्येना काय म्हणतात? अपरिमेय संख्या. उदाहरणार्थ ऋण 3 असेल किंवा ऋण 2 असेल, ऋण 3 असेल, ऋण 5 असेल, ज्यांची किंमत, ज्यांचं वर्गमूळ आपण काढू शकत नाही त्यांना आपण काय म्हणायचं? अपरिमेय संख्या असं म्हणायचं. ह्या परिमेय संख्या आणि ह्या अपरिमेय संख्या यांच्यावर आधारित तिसरा एक ग्रुप आहे, तर त्याला म्हणतात, त्या संख्येचा प्रकार आहे वास्तव संख्या. आता वास्तव संख्या कशाला म्हणायचं बघा, तर सर्व प्रकारच्या परिमेय संख्या आणि सर्व प्रकारच्या अपरिमेय संख्या या दोन संख्या मिळून वास्तव संख्या बनतात. म्हणजे वास्तव संख्या कशा असतात? तर ही परिमेय संख्या आहेच, त्याचबरोबर कसली संख्या आहे? वास्तव संख्या आहे. म्हणजेच आपल्याला परिमेय वास्तव संख्या कोणाला म्हणायचं? तर परिमेय अधिक सर्व प्रकारच्या अपरिमेय संख्या या दोन्हीला आपण काय म्हणायचं? वास्तव संख्या असं म्हणायचं आहे. परिमेय अधिक अपरिमेय म्हणजे वास्तव संख्या. संख्यांचा पुढील प्रकार आहे समसंख्या. आपल्या सर्वांमध्ये समसंख्या कोणाला म्हणतो? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी कोणता एक अंक असेल, म्हणजे ज्या संख्येला 2 न भाग जातो, उदाहरणार्थ 32, 44, 68 या सर्वांना काय म्हणायचं? समसंख्या. कारण याला 2 ने पूर्ण निशेष भाग जातो, म्हणून याला काय म्हणायचं? समसंख्या. मग विषम संख्या कोणाला म्हणायचं? ज्या संख्येला 2 ने भाग जात नाही त्याला काय म्हणायचं? विषम संख्या म्हणायचं. म्हणजेच काय, 1 असेल, 3 असेल, 5 असेल, 7 असेल, 9, अशा एक आड एक सम एक विषम. म्हणजे इथं सुद्धा एक नाही, 2, 4, 6, 8, 10, 12 या समसंख्या आहेत. या काय कोणत्या संख्या आहेत? विषम संख्या आहेत. त्यानंतर तिसरा जो प्रकार आहे तो आहे मूळ संख्या. मूळ संख्या कशाला म्हणायचं? तर बघा, ज्या संख्येला कोणत्याही संख्येनं भाग जात नाही, एकतर एकने भाग जातो किंवा त्याच संख्येने भाग जातो, अशा संख्येना मूळ संख्या म्हणायचं. मग उदाहरणार्थ 2, आता 2ला बघा, 2ला 1 न भाग जातो, 1च्या पाड्यामध्ये 2 येतं आणि 2च्या पाड्यामध्ये पण 2 येतं, म्हणून 2 ही एक मूळ संख्या आहे. पहिली सर्वात लहान मूळ संख्या कोणती विचारली तर 2, आणि 2 ही अशी एकमेव संख्या समसंख्या आहे की जी मूळ आहे. बाकी सगळ्या ज्या समसंख्या आहेत त्या मूळ नसतात, त्या संयुक्त असतात. का? तर कोणत्या ना कोणत्या तरी त्या संख्येला 2 हा भाग जात असतो, पण 2च्या बाबतीमध्ये कसं आहे तर तिला 1 न भाग जातो, नाहीतर तिला 2 न भाग जातो, म्हणून ही मूळ संख्या आहे. 2, 3, 5, 7, आता 9 नाही बघा, 9 विषम असेल पण मूळ संख्या येणार नाही. काय येणार नाही? कारण 9 ही काय आहे, 9ला 3 न भाग जातो, 1 न जातो, 3 न जातो आणि 9 न जातो, म्हणजे 1 आणि तीच संख्या सोडून आणखीन एका वेगळ्या संख्येने तिला भाग जातो, म्हणून 9 ही संख्या काय नाही, मूळ नाहीये. त्यानंतर 11 आहे, 13 आहे, अशा प्रकारे या मूळ संख्या आहेत. बघा 1 ते 100 मध्ये एकूण 25 मूळ संख्या आहेत. आपल्याला त्या मूळ संख्या पाठ पाहिजेत. 1 ते 100 मध्ये किती मूळ संख्या आहेत? 25 मूळ संख्या आहेत. ह्या परीक्षेमध्ये यावर आधारित बरेचसे प्रश्न विचारले जातात किंवा बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा कोडी सोडवत असताना, शाब्दिक उदाहरणं सोडवत असताना, रिझनिंगचं आपले ट्रिक सोडवत असताना आपल्याला काय करावं लागतं, मूळ संख्या आणि संयुक्त संख्या शोधाव्या लागतात. त्यामुळे मूळ संख्या 1 ते 100 पर्यंतच्या किमान आपल्याला पाठ पाहिजेत. आणि मूळ संख्या सोडून ज्या राहिलेल्या संख्या आहेत, म्हणजे ज्या संख्येला तीच संख्या आणि 1 सोडून कोणत्या ना कोणत्या दुसऱ्या संख्येनं भाग जातो तिला आपण काय म्हणतो, संयुक्त संख्या. उदाहरणार्थ 4 घ्या, 4ला 2 न भाग जातो, 6 घ्या, 6ला 2 न जातो, 3 न जातो, म्हणजे 1 आणि 4 सोडून 4ला भाग जाणारी 2 ही संख्या आहे. 1 आणि 6 सोडून 6ला भाग जाणारे आणखी काही संख्या आहेत, म्हणून ह्या काय आहेत, संयुक्त संख्या आहेत. मग 1 ते 100 मध्ये अशा किती संख्या आहेत संयुक्त? आता तुम्ही म्हणाल ह्या 25 आहेत म्हणजे ह्या किती असणार, 75 असणार, नाही तर 74 आहेत. मग एक कोणती राहिली तर 1 ही संख्या. बघा 1 हा जो अंक आहे तो हा 1 हा अंक मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. हा पण एक नियम महत्वाचा आहे. बघा 1 ही संख्या मूळ ही नाही आणि संयुक्त नाही, तिला मूळ या गटामध्ये पण घ्यायचं नाही आणि संयुक्त संख्या या गटामध्ये पण घ्यायचं नाही. बाकी राहिलेल्या ज्या 99 संख्या आहेत त्यातल्या 25 मूळ संख्या आहेत आणि संयुक्त संख्या किती आहेत, 24 आहेत. तर अशा प्रकारे हे संख्यांचे प्रकार आहेत. याच्यानंतर पुढचा जो संख्यांचा प्रकार आहे तो आपण पाहूया. पुढील जो संख्येचा प्रकार आहे तो आहे जोडमूळ संख्या. आता जोडमूळ संख्या कोणाला म्हणायचं? मूळ संख्या आपण पाहिल्यात की ज्या संख्येला कोणत्याही संख्येनं भाग जात नाही तिला आपण मूळ संख्या म्हणतो. मग जोडमूळ संख्या कोणाला म्हणायचं? तर अशा दोन मूळ संख्या की ज्यांच्यामध्ये एकच संयुक्त संख्या आहे. तर उदाहरणार्थ बघा 3 घ्या, 3 आणि 5 ह्या दोन मूळ संख्या आहेत आणि ह्या दोन मूळ संख्यांच्या जोडीला काय म्हणायचं, जोडमूळ संख्या. कारण का ते जोडून आलेले आहेत, ह्यांच्यामध्ये फक्त एकच काय आहे, संयुक्त संख्या आहे, ती म्हणजे 4. अशा 1 ते 100 मध्ये किती जोड्या आहेत बघा, तर अशा 1 ते 100 मध्ये एकूण 8 जोड्या आहेत, त्या आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. म्हणजे 3 आणि 5 आहे, दुसरी जोडी आहे 5 7 आहे, किंवा तिसरी जोडी आहे 11 13 आहे. बघा, अशा 8 जोड्या आहेत. 29 31 आहे, 71 73 आहे. या सर्व जोड्या आपल्याला माहिती पाहिजेत. ह्या जोडमूळ संख्यांच्या जोड्या आहेत की ज्यांच्यामध्ये एकच संयुक्त संख्या आहे. इथं 5 आणि 7च्या मध्ये 6 ही एकच संयुक्त संख्या आहे. 11 आणि 13च्या मध्ये 12 ही एकच संयुक्त संख्या आहे. तर अशा जोड्यांना काय म्हणतात? जोडमूळ संख्या म्हणतात. आणि सहमूळ संख्या बघा, यामध्ये आपल्याला नेहमी कन्फ्युजन होतंय. एक लक्षात ठेवायचं, जोडून आलेल्या मूळ संख्या त्याला आपण जोडमूळ संख्या, की ज्या जोडून आल्या, फक्त एक मध्ये सोडलं तर लगेच जोडून आले म्हणून त्याला जोडमूळ संख्या म्हणायचं. तर सहमूळ, सह म्हणजे काय? सोबती. सह म्हणजे कोण? सोबती. मग सहमूळ संख्या म्हणजे काय? तर एकमेकींच्या मूळ संख्या असतात. की समजा आता उदाहरणार्थ आहे 8 आणि 9 या संख्या आहेत, तर या संख्यांच्या मध्ये कॉमन असा एकही अंक नाही की ज्या दोन्हीला पण भाग जातो. म्हणजेच ह्या काय आहेत? एकमेकींच्या कुठल्या संख्या आहेत? सहमूळ संख्या. सगळ्या क्रमगत संख्या जर तुम्ही घेतलात, 1 2 घ्या, 2 3 घ्या, 3 4 घ्या, या सगळ्या सहमूळ संख्या असतात. याच्या व्यतिरिक्त पण असतात, पण या 100% सहमूळ संख्या, कारण सलगच्या संख्या या कधीच एकाच पाड्यात येत नाहीत. मग ह्या दोन्ही संख्या काय करतात? एकाच पाड्यामध्ये येत नाहीत, म्हणून यांना सहमूळ संख्या, एकमेकींच्या सहमूळ संख्या, मूळ संख्या असं म्हणतात. त्यानंतर पुढचा बघा प्रकार आहे, पुढील संख्येचा प्रकार आहे विरुद्ध संख्या. आता विरुद्ध संख्या कोणाला म्हणायचं? तर धन संख्येच्या विरुद्ध संख्या ऋण संख्या. समजा उदाहरणार्थ 5 ही संख्या आहे, तर 5ची विरुद्ध संख्या कोणती येणार? तर ऋण 5 येणार, कारण ही धन 5 आहे, मग ह्याच्या विरुद्ध संख्या ऋण 5. म्हणजे ज्या दोन संख्यांची बेरीज केली असता उत्तर 0 येतं, व अधिक 5 अधिक वजा 5 केलं तर याचं उत्तर काय येतं? 0 येतं. मग यांना काय म्हणायचं? विरुद्ध संख्या. म्हणजेच धन 5च्या विरुद्ध संख्या ऋण 5, ऋण 2ची विरुद्ध संख्या काय येणार? धन 2 येणार. म्हणजे ह्या काय आहेत? एकमेकांच्या विरुद्ध संख्या आहेत असं म्हणतात. त्यानंतर गुणाकार व्यस्त संख्या म्हणजे काय? बघा, यामध्ये हे वेगळं आणि हे वेगळं. गुणाकार व्यस्त संख्या म्हणजे काय? तर गुणाकार व्यस्त म्हणजे इथं अंशाचा छेद करायचा आणि छेदाचा अंश करायचा, याला काय म्हणायचं? गुणाकार व्यस्त संख्या. म्हणजे ज्या दोन संख्यांचा गुणाकार 1 येतो त्याला आपण काय म्हणतो? गुणाकार व्यस्त संख्या म्हणतो. उदाहरणार्थ 3 ही संख्या असेल तर याची गुणाकार व्यस्त संख्या येणार 1/3. यांचा जर गुणाकार केला तर आपल्याला किती उत्तर येणार? 1 हे उत्तर येणार. किंवा उदाहरणार्थ 2/5 ही संख्या असेल तर याची गुणाकार व्यस्त येणार 5/2 येणार. बघा, यांचा गुणाकार केला तर उत्तर 1 येतं. म्हणजे ज्या दोन संख्यांचा गुणाकार 1 येतो त्याला आपण काय म्हणतो? गुणाकार व्यस्त संख्या असं म्हणतो. आणि ज्या दोन संख्यांची बेरीज 0 येते त्यांना आपण विरुद्ध संख्या असं म्हणतो. याच्यानंतर पुढील जो संख्यांचा प्रकार आहे तो आहे त्रिकोणी संख्या. आता त्रिकोणी संख्या कोणाला म्हणायचं? तर दोन क्रमागत नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराची निमपट म्हणजे त्रिकोणी संख्या असते. उदाहरणार्थ समजा 4 आणि 5 या क्रमागत संख्या आहेत, यांचा गुणाकार केला म्हणजे 4 गुणिले 5 केलं आणि यांची निमपट म्हणजे भागिले 2 केलं तर येणारे उत्तर असेल ते काय असणार आहे? तर त्रिकोणी संख्या असणार आहे. म्हणजे 4 पंचे 20 20 भागिले 2 किती येणार? 10. म्हणजे 10 ही काय आहे? त्रिकोणी संख्या आहे. दुसरी एक त्रिकोणी संख्येची पद्धत बघा, सगळ्यात लहान त्रिकोणी संख्या 1 आहे. यांची क्रमागत बेरीज जरी करत गेलं तरी सुद्धा आपल्याला त्रिकोणी संख्या मिळते. म्हणजे 1 मध्ये पुढची संख्या मिळवायची 2, 1 आणि 2 किती येणार? 3 येणार. म्हणजे 1 ही त्रिकोणी संख्या आहे, त्यानंतरची त्रिकोणी संख्या 3 आहे. 3 मध्ये 3 मिळवा 6, 6 मध्ये 4 मिळवा 10, 10 मध्ये 5 मिळवा 15, 15 मध्ये 6 मिळवा 21. या सगळ्या काय आहेत? त्रिकोणी संख्या आहेत. मग सगळ्यात लहान त्रिकोणी संख्या विचारली तर तुम्हाला 1 हे आन्सर सांगता आला पाहिजे. सगळ्यात लहान समसंख्या विचारली त्रिकोणी संख्या तर त्याचं उत्तर आहे 6. आणि ह्या सगळ्या क्रमाने येणाऱ्या त्रिकोणी संख्या आहेत. आता या त्रिकोणी संख्यांमध्ये हा जो गुणाकार मानलाय तो खूप महत्वाचा आहे. याच्यामध्ये जो पहिला अंक असतो, जे पहिला संख्या असते त्याला म्हणायचं पाया. त्रिकोणी संख्येचा काय म्हणायचं त्याला? पाया म्हणतात. मग कोणत्याही यातला जर तुम्हाला परीक्षेमध्ये पाया दिल्यानंतर त्रिकोणी संख्या काढता येते. पाया दिल्यानंतर काय, त्याच्या पुढचा जो संख्या असतो त्याला गुणायचं आणि भागिले 2. उदाहरणार्थ समजा 8 हा पाया आहे, तर 8 हा पाया असेल तर त्याच्या पुढची संख्या येणार 9 आणि त्याला भागिले 2, म्हणजे 8 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती येणार? 8 9 72, 72 भागिले 2 म्हणजेच 36. 8 पाया असणारी संख्या किती येणार? 36. म्हणजे अशा प्रकारे सुद्धा याच्यावर उदाहरणं विचारले जातात. म्हणून त्रिकोणी संख्या सुद्धा महत्वाची आहे आणि त्यातला जो पहिला अंक असतो तो असतो पाया आणि जे येणार उत्तर आहे त्याला म्हणायचं त्रिकोणी संख्या. तर अशा प्रकारे आपण संख्या व संख्याचे प्रकार बघितलेले आहेत. आता यावर परीक्षेमध्ये कशा प्रकारे या संख्यांच्या प्रकारावर प्रश्न विचारले जातात ते आपण पाहूया आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला सरावासाठी सुद्धा भरपूर प्रकारचे उदाहरणं मी सोडवण्यासाठी देतो. बघा, पहिलं गणित आहे, जर x ही एक विषम संख्या असेल तर खालीलपैकी समसंख्या कोणती? विचारलेला प्रश्न आहे परीक्षेला, स्पर्धा परीक्षेमध्ये. तर बघा आता x ही काय आहे तर विषम संख्या आहे आणि आपल्याला पर्याय दिलेले आहेत. तर बघा कोणत्याही संख्येला, कोणत्याही विषम संख्येला जर 2 न गुणलं तर येणारं उत्तर समसंख्या असतं. आणि आपल्याला माहित आहे समसंख्येमध्ये जर समजा समसंख्या मिळवली तर येणारं उत्तर काय असतं? सम असतं. विषममध्ये सम मिळवली, विषममध्ये विषम मिळवली तरी सुद्धा येणारं उत्तर काय असतं? समच असतं. आणि जर विषममध्ये सम मिळवली तर मात्र येणारं उत्तर काय असतं? विषम असतं. हे तीन नियम आपल्याला माहिती पाहिजेत. आणि गुणाकारामध्ये कोणत्याही विषम संख्येला जर समसंख्येनं गुणलं तर येणार उत्तर काय आहे? सम आहे. समजा आता तुम्ही एक्सच्या ऐवजी एक 5 ही संख्या म्हणा, मग 5 दोन्ही 10, बघा 10 ही काय समसंख्या आहे आणि 10 आणि 7 17, म्हणजे या समसंख्येमध्ये विषम संख्या आहे. सम आणि विषम यांची बेरीज विषम येते. आपल्याला काय करायचं आहे? समसंख्या काढायची आहे. मग 2x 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 म्हणजेच प्रत्येक संख्येचे दुप्पट केले म्हणजेच 2 न गुणलेलं आहे, म्हणजेच याचं उत्तर काय येणार आहे? समसंख्या येणार आहे. आणि समसंख्येमध्ये जेव्हा आपण समसंख्या मिळवतो तेव्हाच उत्तर काय येणार आहे? सम येणार आहे. म्हणजे इथंच फक्त समसंख्या मिळवतो किंवा वजा करतो दोन्ही चालेल. म्हणजे फक्त इथंच असा याच पर्यायामध्ये असं आहे की इथं 2 ही समसंख्या आहे आणि पहिलं उत्तर सुद्धा समसंख्या आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. कारण 2x वजा 2 वजा 5 म्हटलं तर 5 दोन्ही 10, 10 वजा 2 8, म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक 4 अशा प्रकारे येईल.
त्यानंतरचं गणित आहे बघा, 1 छेद ए वजा बी ची गुणाकार व्यवस्था संख्या वजा 7 आहे. जर बी बरोबर वजा 3 असेल तर ए बरोबर किती, असा प्रश्न विचारलेला आहे आणि पर्याय दिलेले आहेत. बघा, 1 छेद ए वजा बी ची गुणाकार व्यवस्था, 1 छेद ए वजा बी ची गुणाकार व्यवस्था म्हणजेच काय, अंशाचा छेद आणि छेदाचा अंश म्हणजेच काय, ए वजा बी छेद 1, मग 1 नाही लिहिला तरी चालतो, त्यामुळे आपण लिहित नाही मी. म्हणजे याची गुणाकार व्यवस्था संख्या ही आणि त्याची किंमत दिली त्यांनी किती, तर वजा 7 दिली आहे, बरोबर. त्यांनी काय दिले पुढे, बी बरोबर वजा 3, म्हणजे याची किंमत दिली आहे बी ची वजा 3. मग आपण ही किंमत इथं घालू. बघा, ए वजा कंसात बी ची किंमत किती, वजा 3 येणार, बरोबर वजा 7 येणार. बघा मी कंसात टाकले कारण का, कारण बी ची किंमत दिली आहे, वजा बी ची किंमत दिलेली नाही. आपलं हे चिन्ह वजा आधीचं आहे ते ठेवलं. मग ह्या वजामुळे कंसातील चिन्ह काय होणार, बदलणार, म्हणजे ए काय होणार, अधिक 3 बरोबर वजा 7 होणार. हे अधिक 3 जे आहे ते पलीकडच्या बाजूला गेल्यावर काय होणार, वजा 3 होणार. म्हणजे ए बरोबर काय येणार, वजा 7 वजा 3 येणार. म्हणजे वजा वजा काय करायचं, बेरीज करायची, 7 आणि 3 10, दोन ऋण संख्या असतील तर दोन्हीची बेरीज करायची आणि येणारं चिन्ह जे आहे ते मोठ्या संख्येचं 7चं चिन्ह वजा 10, म्हणजे ए बरोबर किती येणार, वजा 10. पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर येईल. पुढील उदाहरण आहे 4 5 9 7 हे अंक एका वेळी फक्त एकदाच वापरून किती संख्या तयार करता येतील असा प्रश्न आहे. आता अगदी याला एक सोपी ट्रिक आहे ते तुम्हाला सांगतो. समजा एक अंकी संख्या असेल तर त्याच्यापासून आपल्याला फक्त एकच संख्या तयार करता येते. समजा दोन अंकी संख्या आहे तर त्याच्यापासून आपण काय करायचं, याचा आणि याचा गुणाकार करायचा, बे के बे, म्हणजे दोन संख्या, दोन अंकी संख्यांच्यापासून दोन संख्या तयार करतात. समजा तीन अंकी संख्या विचारले, तीन अंक दिलेत आणि आपल्याला संख्या किती करता येतील विचारले तर यांचा गुणाकार करायचा, 3 दुनी 6, म्हणजे 3 अंक दिले असतील तर आपल्याला किती संख्या तयार करता येणार, 6 संख्या तयार करता येणार. समजा 4 अंक दिलेत, आता इथं आपल्याला 1 2 3 4 अंक दिलेत, म्हणजे 4 अंक असतील तर यांचा आणि याचा गुणाकार 6 चौक 24, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती येईल, आपल्याला 24 संख्या तयार करता येतील. समजा तुम्हाला 5 अंक संख्या दिलेले आहेत, 5 अंक, तर 5 अंक किती येणार, 24 गुणिले 5, 24 पंचा 120. अशा प्रकारे तुम्हाला कितीही अंक दिले असतील तरी आपल्याला किती संख्या तयार करता येतात हे आपल्याला काढता येतं. म्हणजे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर 24 येईल. हा, फक्त ही ट्रिक वापरायची असते तर एक अट आहे ती म्हणजे या अंकामध्ये शून्य नसावं, शून्य नसताना ही ट्रिक आपल्याला वापरता. पुढील गणित आहे बघा, पी वजा 8 छेद 5 या विषम संख्येनंतर येणारी 12वी समसंख्या कोणती असा प्रश्न विचारलेला आहे. आता विषम संख्येनंतर येणारी समसंख्या विचारलेली आहे. जेव्हा विषम नंतर सम विचारले जाते किंवा सम नंतर विषम विचारले जाते तेव्हा काय करायचं, तर जेवढी संख्या विचारली त्याची दुप्पट वजा 1 करायचं. आता विषम नंतर सम विचारले म्हणून 12चे दुप्पट 24, 24 वजा 1 23, म्हणजे आपल्याला या संख्येमध्ये किती मिळवावे लागतील, 23 या संख्येमध्ये, म्हणजेच पी वजा 8 छेद 5 याच्यामध्ये आपल्याला किती मिळवावे लागतील, 23 मिळवावे लागतील. तर याचं उत्तर येईल. समजा सम नंतर सम विचारले असेल तर डायरेक्ट दुप्पट मिळवायची, किंवा विषम नंतर विषम विचारले असेल तर डायरेक्ट काय करायची, दुप्पट मिळवायची. पण आपल्याला विरुद्ध विचारले, विषम नंतर सम विचारले म्हणून आपण एक संख्या कमी करून त्याच्यामध्ये मिळवायची आहे. म्हणजेच काय येणार, पी वजा 8 भागिले 5 अधिक 23. मग ह्याचं आपल्याला सोडवावं लागेल, याचा छेद नाही म्हणजे 1 आहे, तिरकस गुणाकार करा, पी वजा 8 1 गुणिले पी वजा 8 अधिक 23 गुणिले 5, म्हणजे 23 गुणिले 5 किती येणार बघा, तर पी वजा 8 अधिक 5 त्रिक 15 5 हाताला 1, 5 2 10 1 11, 115 येईल. मग ह्यांचं वजा 8 अधिक 115 म्हणजे किती येणार, पी मोठ्या संख्येचं चिन्ह येणार अधिक आणि 115 मधनं 8 गेले म्हणजे 107 येणार, म्हणजे पी अधिक 107 ही 12वी समसंख्या असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर असेल. बघा, अशा प्रकारे बरीचशी उदाहरणं या संख्या व संख्यांच्या प्रकारावर विचारली जातात. मी सरावासाठी याच्यानंतर काही उदाहरणं तुम्हाला सोडवण्यासाठी देत आहे, ती सोडवून नक्की त्याची उत्तरं काय येतात, टॅकल होतात का पहा. जर काय तुम्हाला शंका येत असतील तर त्या शंका मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्या शंकांचं समाधान करण्याचा मी 100% प्रयत्न करेन आणि जास्तीत जास्त सराव केल्यानंतर गणित हा अगदी सोपा होऊन जातो, म्हणून दिलेली सर्व उदाहरणे सोडवून नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सर्व मित्रांना शेअर नक्की करा.